नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण शेतकऱ्यांना कापूस व सोयाबीन या पिकासाठी पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान हे मिळणार आहे. तर कोणते शेतकरी यासाठी पात्र राहणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर इथे तुम्ही विषय बघू शकता, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचे हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदणी नोंदणीत कापूस व सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर कापूस व सोयाबीन नोंदवली आहे त्या शेतकऱ्यांसाठी हे अनुदान राहणार आहे. तसेच या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक द्वितीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण डी बी टी माध्यमातून होणार आहे. म्हणजेच तुमच्या बँक खात्याला तुमचे आधार कार्ड हे लिंक असणे आवश्यक आहे, तरच तुमच्या खात्यात हे अनुदान जमा होणार आहे. तसेच त्या अनुषंगाने अनुदेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्या त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने द्यावयाचा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवू पाठवण्यात येत आहे. म्हणजेच तुम्हाला तुमच्या आधार कार्डच्या माहितीनुसार हे पैसे येणार असल्यामुळे तुम्हाला संमतीपत्राचा सुद्धा इथे नमुना देण्यात आला आहे. तर तुम्हाला ते संमतीपत्रसुद्धा इथे सोबत जोडून द्यावं लागणार आहे. तसेच जर एकाच गटात एक दोन जणांच्या नावावर सामायिक क्षेत्रामध्ये जमीन असेल तर तुम्हाला त्यांना ना हरकत प्रमाणपत्र हे या अर्जासोबत जोडावे लागणार आहे. तर ना हरकत प्रमाणपत्राचाही नमुना या अर्जासोबत दिलेला आहे. तुम्हाला हे पैसे एकाच खातेदाराच्या नावावर घ्यायचे असेल तर तुम्हाला जे बाकीचे सामायिक क्षेत्रातील खातेदार आहेत त्यांना त्यांचे ना हरकत प्रमाणपत्रावरती नाव आणि सही हे करून हे प्रमाणपत्र जोडून द्यायचे आहे. तर हे अशा प्रकारे संमतीपत्र देण्यात आले आहे. या संमतीपत्रामध्ये तुमचे इथं जिल्हा टाकून घ्या, तसेच तालुका, गाव व ही माहिती भरतावेळी जशी आधार कार्डवर माहिती आहे ती माहिती तुम्हाला इथे वरती मराठीमध्ये व खाली इंग्लिशमध्ये तुम्हाला भरून घ्यायची आहे. तसेच इथं आधार क्रमांकसुद्धा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आणि दिनांक आणि शेतकऱ्याचे नाव आणि सही यावर घ्यायचे आहे आणि तुमच्या संबंधित कृषी कार्यालयाकडे किंवा कृषी अधिकाऱ्याकडे हा फॉर्म जमा करून द्यायचा आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांची जमीन ही सामायिक क्षेत्रामध्ये आहे त्या शेतकऱ्यांना हे सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्रसुद्धा या अर्जासोबत जोडून द्यायचं आहे. ही वरील माहिती भरून इथे खातेदारांचे नाव टाकायचे आहे, तसेच त्यांची सही घेऊन घ्यायची आहे आणि या अर्जासोबत हे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला जोडून द्यायचं आहे. तुम्हाला या अर्जाची पी डी एफ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून हा अर्ज प्रिंट करू शकता व सहज सहजरित्या हा अर्ज भरून तुम्ही तुमच्या कृषी कार्यालयाकडे किंवा कृषी अधिकाऱ्याकडे हा अर्ज जमा करून द्या. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.